दोन कांदे बारीक चिरून घ्यायचे किंवा चॉपरनी बारीक करायचे. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. एक कप बेसन पीठ चाळून घ्यायचं. चाळून घेतलेल्या बेसन पिठात बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची, कोथिंबीर घालायची, पाव चमचा आमचूर पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. पिठातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या. पाव चमचा हळद घालायची. सर्व मिक्स करून घ्यायचं. गॅसवर तवा ठेवून गॅस चालू करायचा आणि तयार केलेलं पीठ घालून पळीने पसरवून घ्यायचं. वरून सर्व भागावर तेल सोडून थोड्या वेळाने टोमॅटो ऑमलेट पलटी करून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तयार झाला आहे मस्त टेस्टी टोमॅटो ऑमलेट. तरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने टोमॅटो ऑमलेट बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.